नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बँड्समन पोलीस भरती चालू आहे आपल्याला माहिती आहे आणि बँड्समनचा निकाल पण लागत चाललेले आहेत बऱ्याच ठिकाणचे. कौशल्य चाचणीच्या बाबतीत बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमता होते. बँड्समनमध्ये मार्क असून सुद्धा बरेच विद्यार्थी नापास झालेले आहेत. बँड्समनला विद्यार्थ्यांना मार्क असून सुद्धा बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी नापास झालेले. आताच बीड, अहमदनगर असेल, बीड असेल, यामध्ये स्किल टेस्ट झालेल्या विद्यार्थ्यांच्या त्या स्किल टेस्टमध्ये मित्रांनो तब्बल भरपूर प्रमाणात नव्वद पंच्याण्णव शहाण्णव टक्के मुलं काय झालेले आहेत, नापास झालेले. मित्रांनो खरं तर वयवाढीसाठी सॉरी वयवाढीसाठी झालं आता जस्ट आमचं तेच चालू होतं. वयवाढीसाठी उद्या आंदोलन आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना येणं शक्य आहे आझाद मैदानावरती मुंबई त्या ठिकाणी सर्वांनी यायचे. मी पण येतो, तुम्ही पण सर्वजण या. ओके ठीक आहे. तर बँड्समन पोलीस भरती संदर्भात मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सर्वांना म्हणजे हा एक प्रश्न होता की सगळे म्हणायचे की त्याला सर्टिफिकेट लागतं, सर्टिफिकेट लागतं, सर्टिफिकेट लागतं. मी त्या ठिकाणी व्हिडिओ टाकले त्या काळात आणि त्या काळात मी व्हिडिओ टाकून सर्वांना सांगितलं होतं की बाळांनो सर्टिफिकेट नसतं तरी चालतं, तुम्ही बिंदास्त ऍडमिशन आपला फॉर्म भरून द्या. आणि भरपूर विद्यार्थ्यांनी केल्यामुळे त्यामुळे संख्या वाढली, ऍडमिशनची संख्या, ऍप्लिकेशनची संख्या वाढली, भरपूर विद्यार्थी त्या ठिकाणी आलेले आणि ग्राउंडला सुद्धा भरपूर असे चांगले मार्क विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बँड्समनला पडलेले आहेत. मात्र ग्राउंडला बँड्समनला मार्क पडल्यानंतर काही ठिकाणची कौशल्य चाचणी लगेच त्वरित घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये अहमदनगर असेल, बीड असेल, अहमदनगर अहिल्यानगर असेल आणि बीड असेल यांनी सुद्धा कौशल्य चाचणी त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि ती कौशल्य चाचणी घेतल्यानंतर समजलेलं आहे की त्या कौशल्य चाचणीत नगरमध्ये तर मला वाटतं एकशे बत्तीस पैकी काहीतरी तीन का चार पोरं, फक्त पाच पोरं काहीतरी पास झालेले आहेत. सर्व मुलं त्या ठिकाणी फेल झालेले आहेत, नापास झालेले आहेत. बीडमध्ये पण तीच परिस्थिती आपल्याला पाहावयास मिळते. तर मी तुम्हाला तेच सांगतोय, जे मुलं स्पेशली त्यांच्या उंची बसत नाही म्हणून त्यांनी फॉर्म भरलेले, असे जर मुलं असतील का ज्यांची खरंच उंची बसत नाही आणि फॉर्म भरले, असे जर मुलं असतील तर त्यांनी नक्की मित्रांनो कौशल्य चाचणीची तयारी करा, प्रॅक्टिस करा. सरांना रुमेश उपनवर सर सह्याद्री अकॅडमीचे तिथं सुद्धा कौशल्य चाचणी शिकवली जाते. कौशल्य चाचणीसाठी प्रयत्न करा चांगल्या पद्धतीने. कौशल्य चाचणीसाठी तुम्ही अजूनही तुमच्याकडे वेळ आहे लक्षामध्ये. आता मी थोडक्यात तुम्हाला दाखवतोय का कशा पद्धतीने कौशल्य चाचणी हे झालेले. सात तारखेला बऱ्याच ठिकाणचे पेपर आहेत, भरपूर बऱ्याच ठिकाणचे पेपर आठ नऊ घटकाचे पेपर येत्या सात तारखेला रविवारी होत आहे, लक्षात ठेवा. आणि बाकीचे पण पेपर लवकरच पुढचे झालेले राहिलेले पेपर पण लवकरच होतील. त्यासाठी मित्रांनो आपण तुमच्यासाठी खाली अकरा रुपयात संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतात सर्वात स्वस्त टेस्ट सिरीज असेल आपली हारदे'ज ऑनलाईन पोलीस अकॅडमी आयोजित भव्य चालू घडामोडी टेस्ट सिरीज आहे. फक्त अकरा रुपयामध्ये टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली. मित्रांनो रोजचे वीस प्रश्न असणारे, दर्जात्मक आणि परीक्षाभिमुख प्रश्न असणारे. एकदा रजिस्ट्रेशन केलं का जोपर्यंत तुमची सगळी परीक्षा एक दोन तीन वर्ष याचा कालावधी, दोन तीन वर्षाचा कालावधी असू शकतो या परीक्षेचा, म्हणजे याचा जेवढ्या काय तुम्ही जोपर्यंत तुम्ही परीक्षा देणार आहेत तोपर्यंत तुम्हाला ही टेस्ट सिरीज त्या ठिकाणी असणार आहे. लक्षामध्ये यातून कुठल्याही प्रकारचा पैसा कमवणे हा उद्देश नाही, फक्त मेरिट हा हाच विषय ठरतो किंवा ठरवतो. त्याच्यामुळं या ठिकाणी आपण त्या अनुषंगाने हा प्रामाणिक प्रयत्न केला. फक्त अकरा रुपयामध्ये लोड घ्यायचं नाही. डायरेक्टली माझा नंबर दिसतोय खाली सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याण्णव, डायरेक्टली त्याला कॉल करायचा, एस एम एस करायचा.
आणि कॉल नाही, सॉरी, एस एम एस करायचं व्हॉट्सअपला, अकरा रुपयाचा स्क्रीनशॉट आणि डायरेक्ट नाव पाठवायचं. त्याच्यानंतर तिथून पुढे अठ्ठेचाळीस तासामध्ये अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल. लगेच कोणालाच ऍड केलं जात नाही, अठ्ठेचाळीस तास तरी त्याला लागतात. ओके, ठीक आहे. आपण पाहत होतो बँड्समनच्या निकाला संदर्भातलं. आता मी तुम्हाला थोडक्यात बँड्समन बद्दल एक नगरची पीडीएफ दाखवतो. या ठिकाणी दिसते तुम्हाला समोर, अहमदनगर पोलीस कार्यालय अहमदनगर इथलं आहे मित्रांनो. काय सांगितलंय त्यांनी, सांगितलंय का जे म्हणजे पोलीस शिपाई बँड्समन भरती, पोलीस शिपाई बँड्समन भरती कौशल्य चाचणी जी झाली, जशी स्किल टेस्ट ज्याला म्हणतो, कौशल्य चाचणी उमेदवारांची पात्र अपात्र यादी. मित्रांनो खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी I think मला वाटतं उमेदवार किती आलेले आहेत तुम्हाला टोटल उमेदवारांची यादी दाखवतो. बघा पूर्ण लाईन तुम्हाला फेल दिसते, पूर्ण लाईन फेल आहे डायरेक्ट आलं लक्षामध्ये, पूर्ण फेल लाईन आहे आलं लक्षामध्ये. टेस्ट वन, टेस्ट टू आणि बऱ्याच स्ट्रिक्ट राहतं बरं का, बरेच स्ट्रिक्ट घेता येते. हा बघा फक्त हा एक पास झालेला आहे बिचारा, बा एक पास झालाय, पूर्ण सगळं फेल आहे. दुसऱ्या लाईनवरती जर आपण गेलो तर इथं बघितलं तर टोटली सर्व विद्यार्थी या ठिकाणी फेल आहे, टोटल सर्वच जण फेल आहे, एकही पास नाही त्या ठिकाणी. त्याच्यानंतर तिसऱ्या लाईनवरती जर गेलो तर तिसऱ्या लाईनवरती गेलो तर सगळं सर्व टोटल विद्यार्थी या ठिकाणी फेल आहेत, एकही विद्यार्थी पास नाही. चौथ्या पेजवरती गेलो, चौथ्या पेजवरती पाहिलं तर टोटली सर्व विद्यार्थी फेल आहेत, फक्त एक विद्यार्थी या ठिकाणी पास आहे. पन्नास प्लस जास्त मार्क, पन्नास टक्के म्हणजे पन्नास पेक्षा जास्त मार्क पाडायचे त्यांच्या या ठिकाणी असतं का test one, test two, test three अशा तीन टेस्ट मिळून तुम्हाला मार्क पाडायचे आहेत. दोन विद्यार्थी झाले आतापर्यंत. याच्यावरती चौथ्या पेजवरती आलो तर या ठिकाणी एकही पास विद्यार्थी दिसत नाही, सगळे फेल आहे. आणि या ठिकाणी जर आलो तर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा सर्व विद्यार्थी फेल आहेत, फक्त एक विद्यार्थी पन्नास वरती पास आहे आणि हा एक पासष्ट वरती पास आहे. म्हणजे किती पास झाले टोटल विद्यार्थी होते मित्रांनो एकशे आणि तेहतीस विद्यार्थी होते आणि एकशे तेहतीस पैकी फक्त पास झालेत मित्रांनो पाच विद्यार्थी, चार ते पाच विद्यार्थी पास झालेले आणि जागा आहेत तीन जागा आहेत. म्हणजे जे क्वालिफाय झाले त्यांचं त्या ठिकाणी बँड्समनला फुल अँड फायनली सिलेक्शन काय होणार आहे, होऊन जाणार आहे. लक्षामध्ये मित्रांनो कौशल्य चाचणी ही केवळ एक पात्रता परीक्षा जरी असली तरी लक्षात ठेवा त्यामध्ये मिळवलेले गुण हे गुणवत्ता यादीत विचारात घ्यायचे नसले तरी तुम्ही जर त्याला पात्र झाला तर तुम्ही पूर्णपणे याच्यामध्ये पात्र होतात, अन्यथा तुम्ही तिकडं पन्नास पैकी पन्नास जरी मार्क घेतले तरी तुम्ही त्या ठिकाणी भरती प्रक्रियेतून नाबाद आपलं नाबाद झालं बाद झालेले असतात, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांना आता काय होतं, हे मुलं येतात म्हणून येतात ग्राउंड वगैरे असं वगैरे म्हणून, पण ज्यांना खरंच स्किल टेस्ट द्यायची, ज्यांना खरंच स्किल टेस्टची गरज आहे किंवा ज्यांना खरंच उंची बसत नाही त्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहे का त्या विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने वाजायची प्रॅक्टिस करा, आपल्या आसपास जवळ कुठं काही वाद्य वाजतील तर त्याची प्रॅक्टिस करा. आणि तुम्ही पाहिलं असेल टेस्ट वन, टेस्ट टू आणि टेस्ट थ्री घेतले जातात, एवढं नॉर्मली नाही. ते बघा टेस्ट वन आहे, टेस्ट टू आहे आणि टेस्ट थ्री आहे. सपोज आता पास झालेले विद्यार्थी बघा त्याला टेस्ट वनला पंचवीस मार्क आहे, टेस्ट टूला पंधरा मार्क आहे आणि टेस्ट थ्रीला पंधरा आहे, टोटल पंचावन्न झालेत म्हणून तो पास झालाय. इथं तुम्ही पाहू शकता डायरेक्ट शून्य शून्याचाच आकडा आहे, इथं पाहू शकता पाच शून्य पाच, इथं पाहू शकता पाच शून्य पाच, म्हणजे काय झाले, विद्यार्थ्यांना पाहिजे तसं ते वाजवता आलेलं नाही आणि ते वाजवता न आल्यामुळं या ठिकाणी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात काय झाले त्या ठिकाणी नापास विद्यार्थी झालेले, म्हणजे एकशे तेहतीस पैकी फक्त चार पाच विद्यार्थी त्या ठिकाणी क्वालिफाय झालेले आहेत. त्याचप्रमाणे बीडची सुद्धा तशीच लिस्ट तुम्ही बीडची पण पाहू शकता. बीडचा जर विचार केला तर तुम्ही बीडला पहा, टोटल किती मुलं आले होते, अठ्ठावन्न मुलं I think मला वाटतं ग्राउंड दिलं होतं. बीडला जागा काहीतरी कमीच आहे वाटते, नॉर्मल जागा होत्या. आणि त्याच्यामधून क्वालिफायची जर लिस्टचा विचार केला आपण क्वालिफाय लिस्ट, तर आपल्या समोर दिसते या ठिकाणी वीस आणि एक मिनिट चौतीस, हा चौतीस मुलं त्या ठिकाणी ग्राउंड मधून क्वालिफाय चौतीस मुलं झालते. आणि त्या चौतीस पैकी जर विचार केला तर या ठिकाणी पात्र बघा, एक सुद्धा पात्र नाही, अपात्र अपात्र गैरहजर अपात्र गैरहजर अपात्र गैरहजर. ओके, या ठिकाणी जर विचार केला तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही विचार केला तर काय अपात्र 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 गैरहजर अपात्र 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 गैरहजर, म्हणजे विद्यार्थी पाहिजे तसे टोटली प्रॉपरली त्यांना काय झाले मार्क मिळाले. आणि इथं बघा काय वाद्याचे पाश्चात्य भारतीय संगीताचे ज्ञान एकूण पंचवीस गुण ते आहे एका पाहतात. स्वरांचे ज्ञान, स्वर ओळखणे, स्वर किंवा लय गाता वाजवता येणे पंचवीस गुण असतात. आणि या ठिकाणी आता काय झाले ॲक्च्युली ते पेज खराब, म्हणजे ते पाहिजे तेवढं परफेक्ट पेज नाही आलेलं. आणि या ठिकाणी तुम्हाला जे काही वाद्य वाजवायचे त्याला मार्क आहेत, म्हणजे असे मार्क टोटल आहे. आता मैदानी चाचणीला बघा काय गुण घेतले आणि मग सत्तेचाळीस त्रेचाळीस बेचाळीस बेचाळीस सत्तेचाळीस त्रेचाळीस बेचाळीस चौतीस बत्तीस छत्तीस भरपूर आहे. परंतु या ठिकाणी जर हे झाल्यामुळे ते पात्र अपात्र झाले आलं लक्षामध्ये. या ठिकाणी सुद्धा एक दोनच मुलं काहीतरी पात्र झाले, इथं पण अपात्र बरेच पैकी झाले नाही. मग मला तुम्हाला सांगायचं हेच आहे या माध्यमातून की बाळांनो, पोलीस बँड्समनची जर तुम्ही प्रॉपरली जे विद्यार्थी, ठीक आहे, आता या मुलांना सगळे सगळ्या ह्या मुलांना काय असणार आहे का हे सगळे मुलं तयारी करत असणार दुसरी, हे मुलं दुसरीकडची तयारी करत असणार आहे, आल्या लक्षामध्ये, दुसरीकडची तयारी करत असणार म्हणजे दुसरीकडे ते बसतायत म्हणून त्यांनी हे केलं. पण ज्या मुलांची खरंच उंची बसत नाही, ज्या मुलांची त्या ठिकाणी उंची बसत नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांनी आधी बँड्समनचं शिकून घ्या. सर्टिफिकेट वगैरे काय लागत असेल तर काय असेल तर मला संपर्क साधा, मी तुम्हाला मदत करू शकतो माझ्या पद्धतीनं आणि तुम्हाला सर्टिफिकेट पण मिळू शकतं. मात्र ज्यांची खरंच एकशे बावन्न एकशे त्रेपन्न उंची आहे, एकशे पंचावन्नपेक्षा कमी, त्यांनी चांगलं प्रॉपरली करा, कारण तुम्हाला तेवढीच संधी, बाकीच्यांना काय नाही, बाकीच्यांना कारागुरू, S R P F, police, चालक सगळे, तुम्हाला काहीच नाही, त्याच्यामुळे तुम्ही ती प्रॉपरली तयारी करा. ओके, हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं होतं आणि तुम्हाला समजावायचं होतं, बस. ओके, धन्यवाद. भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.